नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, सेलू, परभणी आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला, आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8240 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे 8275 रुपयांचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे 8160, सरासरी दर आहे 8025, कमीत कमी दर आहे 8000. पावसात भिजलेल्या कापसाला 7700 ते 7955 रुपयांचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. जास्तीत जास्त दर आहे 8300, कमीत कमी दर आहे 7995, सर्वसाधारण दर आहे 8045. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 2400 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8000 रुपये, कमीत कमी दर आहे 7200, सर्वसाधारण दर आहे 7800. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो उमरेड. आवक आहे 396 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7800, कमीत कमी दर आहे 7200, सर्वसाधारण दर आहे 7600. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.